आज आपण शिल्लक राहिलेल्या कणकेचा एक छान नवीन आणि चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत. रोज आपण चपाती करतो तेव्हा थोडंसं आपलं पीठ शिल्लक राहतं, सो त्या पिठाचं काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. सो आज आपण एक चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या पिठाची. इथे आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपल्या घरात शिल्लक राहिलेलं असं चपाती करून, तेव्हा तुम्ही ही रेसिपी करू शकता किंवा या रेसिपीसाठी अशा प्रकारे पीठ मळून घेऊ शकता. याच्यानंतर हे तेल आणि मीठचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्ही चपातीचं पीठ मळताना मीठ आणि तेल घालत असाल तर तुम्हाला ही प्रक्रिया करावी नाही लागणार आणि जर तुमच्या चपातीच्या पिठामध्ये मीठ नसेल तर तुम्हाला अशा प्रकारे हे करून घ्यावं लागेल. या तेल आणि मिठामध्ये हे पीठ छान असं मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठामध्ये मीठ शिरलं जाईल आणि छान असं चविष्ट हे लागेल. सो अशा प्रकारे आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण पुरी लाटण्यासाठी गोळा करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सो अशा प्रकारे हे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करू शकता किंवा मीडियम करू शकता, पण जास्त मोठे करू नका. याच्यानंतर या पिठाची क्वांटिटी तुम्ही वाढवूसुद्धा शकता. जर तुमच्या घरात जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही पिठाची क्वांटिटी वाढवली तरीही चालेल. अशा प्रकारे तो एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला कोरडं गव्हाचं पीठ लावून ज्याप्रमाणे आपण पुरी किंवा चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पण हे लाटताना एक लक्षात ठेवायचं की जास्त जाडही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं, आपल्याला मीडियम असं हे लाटून घ्यायला आपली सोपी होईल. अशा प्रकारे हे चार गोळे लाटून घेतलेले आहेत. याच्यानंतर एका छोट्या कढईमध्ये किंवा तुमच्याकडे जी कढई अवेलेबल असेल त्यामध्ये पाणी घालून ते पाणी गरम करून घ्या. छान असं उकळून घेतल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि ज्या आपण पुऱ्या किंवा तुम्ही चपात्या म्हणू शकता याला ज्या लाटून घेतल्या होत्या आपण त्या आता एक एक करून या कढईमध्ये सोडून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे मोठ्या साईजची कढई अवेलेबल असेल तुम्ही त्यामध्ये सोडलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बट इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही हे थंड पाण्यात सोडू नका. याच्यानंतर एक चमचा यामध्ये तेल घालायचं आहे, जेणेकरून आपण जे या पुऱ्या घातलेल्या आहेत ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आणि जर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, कारण पीठ मळताना आपण तेल घातलं होतं. जेव्हा तुम्ही हे गरम पाण्यात सोडता तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे या एकमेकांना चिकटणार नाहीत आणि जर तुम्ही थंड पाण्यात सोडलं तर ते एकमेकांना चिकटले जातील. जास्त वेळ लागत नाही ही रेसिपी शिजण्यासाठी, पाच ते सात मिनिटात हे शिजून वरती येतं. जेव्हा या पोळ्या आपल्या शिजतात तेव्हा आपल्याला समजतं की ह्या पाण्यावरती तरंगतात. त्या थंड करून घ्यायच्या आहेत, अशा प्लेटमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता.
अशा प्रकारे तुम्हाला या पुऱ्या थंड करून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या तुमच्या हाताला भाजल्या जातील. सो इथे एक आपल्याला एक चॉपिंग बोर्ड घ्यायचा आहे आणि या चॉपिंग बोर्डच्या मदतीने आपल्याला हे एक एक पुऱ्या याच्यावरती ठेवून घ्यायच्या आहेत. इथे मी शंकरपाळ्याचा चमचा घेतला आहे. जर तुमच्याकडे शंकरपाळ्याचा चमचा अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे चाकू घेतला तरीही चालेल. चाकूच्या मदतीने आपल्याला हे एक एक स्लाइस अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बारीक किंवा जाड कट करू शकता किंवा मीडियम कट केल्या तरीही चालतील. सो अशा प्रकारे आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा लंच आणि डिनरमध्ये सुद्धा खाऊ शकता. इतकी टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी होती. अशा प्रकारे हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जर तुमच्या चमच्याला ते चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं चमच्याला किंवा चाकूला ज्याने तुम्ही ते कट करणार असाल त्याला तेल लावून घ्या, जेणेकरून नाही आणि सहजपणे हे तुम्हाला कट होईल. अशा प्रकारे आता आपलं हे कट करून झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, जास्त पातळही नाही आपण केलेलं आणि जास्त जाडही नाही केलेलं, मीडियम अशी ही आपण पोळी लाटून घेतली होती. याच्यानंतर इथे एक पॅन घ्या किंवा कढई घ्या, त्यामध्ये एक ते दोन चमचे तुम्ही तेल घालू शकता. जर तुम्हाला लेस ऑइल बनवायचं असेल तर तुम्ही अर्धा ते एक चमचा घातलं तरीही चालेल. अर्धा चमचे जिरे घालायचे आहेत आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. हे छान असं तडतडून द्यायचं, जेणेकरून तेलामध्ये ते छान असं फुटलं जाईल आणि त्याची टेस्ट खूप छान येते. सो ते तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची आहे, जेणेकरून ते छान असे फ्राय होतात. याच्यानंतर तीन ते चार लसूण घ्यायचे आहेत, त्याचे छोटे छोटे असे काप करायचे. चाकूच्या मदतीने करू शकता किंवा तुम्ही मिक्सरवरती थोडंसं जाडसर असे लसूण वाटून घेतले तरीही चालतील. जिरे आणि मोहरीबरोबर हे लसूण आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे आहे, थोडेसे लालसर होऊन द्यायचे. त्याच्यानंतर एक उभट असा चिरलेला आपल्याला कांदा घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही ही रेसिपी करण्यासाठी. जेव्हा तुम्हाला चपाती खाण्याचा कंटाळा येतो तेव्हा अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तीन ते चार मिनिटे लागतात ही रेसिपी करण्यासाठी, जास्त वेळसुद्धा लागत नाही. कांदा फ्राय झाल्यानंतर इथे आपल्याला एक बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. एक कप घातला तुम्ही तरीही चालेल. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. तुमच्या घरात शिमला मिरची वगैरे अवेलेबल नसेल, दुसरी कोणतीही भाजी अवेलेबल असेल तुम्ही ती वापरू शकता, जेणेकरून छान अशी तुमच्या रेसिपीला टेस्ट येते. ही भाजी आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. इथे तुम्ही हाय फ्लेम केली तरीही चालेल, जेणेकरून ही भाजी तुमची पटपट अशी फ्राय होईल. याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून या भाजीला पाणी सुटलं जाईल आणि छान अशी शिजली जाईल. इथे गोष्ट लक्षात ठेवा की याच्यावरती झाकण ठेवू नका, नाहीतर भाजीचा कलर चेंज होईल. सो अशा प्रकारे तुम्ही ही बिना झाकण ठेवता अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर भाजी थोडीशी फ्राय झाल्यानंतर एक चमचा आपल्याला रेड चिली सॉस घालायचा आहे.
त्याच्यानंतर एक चमचा ग्रीन चिली सॉस घ्यायचा आहे. हे सहज आपल्या घरात अवेलेबल असतं आणि जर तुमच्या घरात red chilli sauce, green chilli sauce नसेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या वाटून घातल्या तरीही चालतील. एक चमचा शेजवान चटणी घालायची आहे, जेणेकरून ही लहान मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. इथे एक चमचा सोया सॉस घालायचा आहे. जर तुमच्याकडे डार्क सोया सॉस असेल तर तुम्ही अर्धा चमचा घालू शकता आणि जर तुमच्याकडे लाईट सोया सॉस असेल तर तुम्ही एक चमचा घातला तरीही चालेल. सो अशा प्रकारे आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनिट हे मिक्स करून झाल्यानंतर आपण जे नूडल्स तयार केलेले आहेत गव्हाच्या पिठाचे, जे आपण आत्ताच कट करून घेतले होते, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता, कमी घालू शकता किंवा जास्त घातले तरीही चालतील. सो अशा प्रकारे हे आता आपलं नूडल्स घालून झालेले आहेत. जर तुम्हाला थोड्या वेळानंतर रेसिपी करायची असेल तर तुम्ही हे नूडल्स फ्रीजमध्ये ठेवले तरीही चालतील, अजिबात ते खराब होत नाहीत. सो आणि जर तुमचे हे नूडल्स चिकटत असेल तर तुम्ही याच्यावरती थोडंसं पीठ लावून भुरभुरून घेतलं तरीही चालेल. हे नूडल्स आपले घालून झालेले आहेत. आता याच्यानंतर हे मिक्स करायचे आहेत या मसाल्यामध्ये, जेणेकरून याची टेस्ट खूप छान लागेल. सो अशा प्रकारे तुम्ही हे मसाले फ्राय करून घेऊ शकता, हे नूडल्स फ्राय करू शकता. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हे तुम्ही हाय फ्लेमवरती, लो किंवा मीडियम फ्लेमवरती सुद्धा फ्राय करू शकता. जास्त वेळ लागत नाही आणि हे जास्त फ्रायसुद्धा करायला लागत नाही, कारण हे आधी शिजलेलं आहे सगळं. सो फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे. चला तर मग.